नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि खूप दिवसांनी रोजनिशी लिहायला बसले आहे. नाश्ताही बाकी आहे आणि आज नाश्त्याचा मेनूही ठरला आहे की आज शेवयांचा तिखट उपमा करायचा आहे. त्याप्रमाणे आज मला बदलापूरलाही जायचं आहे. मावस भावाचं लग्न ठरलं आहे आणि त्याचा साखरपुडा उद्या आहे, म्हणून आज पप्पा गावी जाणार आहेत. आई एकटी आहे आणि तिचा अचानकपणे पाय मुरगळल्यामुळे मलाही जाणं भाग पडतंय. मीही साखरपुड्याला जाणार होते, पण मी आईसोबत आज बदलापूरला तिकडेच राहायचा विचार केला आहे. घरातून निघताना मिक्सर ग्राइंडरही बनवायला टाकायचं आहे, त्याच्यामुळे सगळंच लवकर आवरायचं आहे. कारण बदलापूरला जाणाऱ्या ट्रेनचेही टायमिंग वेळेत असले तरी त्या वेळेत येत नाही, म्हणून ह्याची लगबग आहे. ट्रेन आहेत पण त्या अगदी late येतात. त्यातल्या काही बऱ्याच अशा ट्रेन आहेत ज्या मला बदलापूरला जाण्यासाठी योग्य वाटतात आणि माझा टाईम ठेवलेला आहे की मी ते 1 ते 2 किंवा 3च्या दरम्यान तरी ॲटलिस्ट फास्ट लोकल मी 9A प्लॅटफॉर्मवरनं पकडत असते. त्याप्रमाणेच माझा सकाळपासून शेड्यूल माझ्या घरामध्ये रेडी असतो की मला काय काय करायचं आहे. बॅग भरण्यापासून तर नाश्त्याला काय बनवायचं आणि श्रीची आंघोळ ह्याच्यामुळे माझी खूप गडबड असते. माझी आई मला म्हणायची की एक माणूस असू दे की दोन माणसं असू दे, स्वयंपाक हा तेवढाच करावा लागतो, मोजमापनामध्ये फरक असू शकतो. आणि इथे ही गोष्ट खरीच लागू होते. नेहमीप्रमाणे मी आणि श्री नाश्ता, जेवण, संध्याकाळचा चहा किंवा रात्रीचं जेवण नेहमी एकत्र करतो. नेहमीसारखंच आम्ही आजही एकत्र बसलो होतो. आमच्या सकाळच्या नाश्त्यावरती आमच्या खूप गप्पा असतात, प्लॅनिंग असतात, दिवसभरात काय करायचं, काय नाही करायचं, तू काय करायचं, मी काय करायचं, हे डिस्कशन नेहमी आमचं ठरल्याप्रमाणेच असतं. तर मला ही सकाळची वेळ खूप आवडते आणि मला आवडतं काही मॅनेजमेंट करायला, कारण खरंच खूप गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्या राहून जातात आणि ती मजा सकाळचीच असते. प्रवास करायला मला फार आवडतं. त्यात अजून जर्नी म्हणजे बदलापूरची 1.5-2 तास तरी तुमचे नक्कीच खाल्ले जातात. पण ह्या टायमिंगमध्ये मी खूप एन्जॉय करते. मी फास्ट ट्रेन पकडते आणि त्याही खूप मस्त अशा स्मूथ जातात आणि बऱ्यापैकी छान वेळ भेटतो. मी गाणी ऐकते किंवा पुस्तक वाचत जाते किंवा त्या डब्यामधल्या बहुतेक बायकांना निहाळत बसते, कोण काय करतंय, कोण कसं बसतंय, आजकाल काय चाललंय, काय नाही चाललंय, हे तुम्हाला त्या एका डब्यामध्ये कळत असतं आणि मी त्याची खरंच एन्जॉय करत जाते. पण मला प्रवास फार आवडतो, मी एन्जॉय करते.
यावेळेस बदलापूरला जायचं हे रिझन खूप वेगळं आहे. नेहमी आई आजारी असते किंवा तिचं काहीतरी तिला काम असतं किंवा तिला शॉपिंग करायची असते म्हणून मी जात असते. पण ह्यावेळेस असं झालं आहे की मावशीच्या मुलाचं लग्न ठरलं आहे आणि घरातलं ते शेवटचं लग्न आहे. ह्या नोव्हेंबरच्या 9 तारखेला त्याचा साखरपुडा आहे, तर 30 तारखेला लग्न आहे.
काय करते?
सो आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केले आणि मलाही जायचं होतं, पण अचानक आईला गुडघ्यात कळ आल्यामुळे मी तिकडे जायचं ठरवलं. पप्पाही माझ्या खूप आवडीने पुढे निघून गेले आहेत, पण माझं राहिलं आहे जायचं. पण नक्की मी त्याच्या लग्नाला जायचा प्रयत्न करणार आहे. मलाही जायला खूप गडबडच होते, कारण बिझनेस, पुन्हा घरातली कामं, इतर गोष्टींचंही रुटीन सांभाळता सांभाळता मला वेळ भेटत नाही आणि या रिझननी पण कधीकधी आईला भेटणं होतं. पण जास्त वेळ मला थांबता येत नाही, कारण आता मी बिझनेस स्टार्ट केला आहे, या गोष्टीला 2 वर्ष झाले आहेत. तोही रुटीन सेट करणं मला फार गरजेचं असतं आणि घरातली कामं तर नेहमीच असतात, पण आपल्याला आयुष्यामध्ये सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आपण फायनान्शियली इंडिपेंडंट राहणं खूप गरजेचं आहे. आपण आपली आवडही जपली पाहिजे. त्यासाठी खरंच माझी दिवस रात्र खूप विचारशक्ती वाढलेली आहे, ओव्हर थिंकिंग वाढलेली आहे. त्याच्यानेही मी खूप त्रस्त झाले आहे. पण स्टील मला माझ्या काही छान गोष्टी मी ज्या रुटीनमध्ये आणल्या, जसं मी रोजनिशी लिहिणं, पुन्हा यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं, ह्याने मला खरंच खूप आवडतं. यूट्यूबने तर माझ्या आयुष्यामध्येच खूप छान गोष्टी मध्ये मला खूप आत्मविश्वास दिला आहे, कारण मला माझ्या आयुष्यातल्या काही गोष्टी शेअर करायला भेटतात ना, मला फार आवडतं. असं वाटतं कोणीतरी आपलं गप्प छानपणे ऐकतंय ह्या गोष्टी. असाही श्री माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा मित्र आहे. नवरा असूनही तो खूप छान त्या जबाबदारी पार पडतो. मला बिलकुल स्ट्रेस होऊ देत नाही. पण शेवटी अजूनही माझ्या आयुष्यात खूप छंद आहे. मेन यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणं हे मला फार आवडतं. मी ते खूप आवडीने करत असते. घरात राहिल्यानंतर थंडी वाटते आणि बाहेर आल्यावर ऊन खूप वाढले. मला असं वाटतं की पाऊस गेला आहे आणि आता थंडी आली आहे. म्हणूनच लिप ग्लोज घेतला आहे, कारण आधीचं माझं एक्सपायर झालं आहे आणि आईकडं होठ खूप सुकतात, त्यामुळे प्री प्लॅनिंग. आज 500 रुपयाचीच कॅश घेऊन आले होते. ऑनलाईन तिकीट काढायचं होतं, पण इनकरेक्ट पिनमुळे माझा प्रॉब्लेम झाला. शेवटी मला 500 रुपये यूज करावे लागले आणि मला पुढे जावं लागलं. आज भरपूर टायमिंग होऊन गेला आहे. मी नेहमी 1:30-2ची ट्रेन पकडत असते आणि 2:03ची ट्रेन माझ्या हातून सुटली आहे, जी बदलापूर फास्ट असते, ती 9A वरनं असते. तर मी भरपूर वाट बघितली, मला 2:30 वाजता पोचून प्लॅटफॉर्मवरती 3:17ची ट्रेन पकडायची होती. नंतर समजलं की 8A वरती लागलेली ट्रेन आहे. बघते तर तिथं भरपूर गर्दी होती. मी खाली उतरून परत रिटर्न वर चालले, कारण मी 9A वरूनच 3:17ची आता ट्रेन पकडणार आहे, कारण त्यात थोडं तरी बसायला भेटेल मला असं वाटतं. कारण 3 वाजता भरपूर रश सुरू होतं आणि ना अगदी जीव जायला होतं बदलापूरला जाईपर्यंत. मी टिफिन कॅरी केला आहे, 1:30ही वाजून गेला आणि भरपूर भूक लागली. आता बघूया देवकरणी जर ट्रेनमध्ये मला जर जागा बसायला भेटली तर मी थोडं खाऊन घेईन. श्रीशीही व्हिडिओ कॉलवर बोलून घेतलं आहे, त्याला अपडेट दिलं आहे. आता आईचाही फोन येईन, आई एकटी आहे, लवकर जायला पाहिजे मला घरी. फायनली भरपूर ट्रेन निघून गेल्यात आणि आपली बदलापूर आलेली आहे. आता बघूया गर्दी किती आहे.
तुम्ही लास्ट कोण डोंबिवली आहे का? ऐका ना, मी बसेल हा तिकडे.
हल्ली फक्त ट्रेनचा प्रवास हा बदलापूरला जातानाच असतो माझा, पण खूप छान अनुभव भेटत असतात मला. हे फोर्थ सीटचा इश्यू मला फार होतो, कारण मी बुक करते एक मधली सीट किंवा खिडकीची, पण मला बसावं लागतं फोर्थ सीटला. ह्या नियमाने खरंच माझं डोकं खूप फिरून जातं. पण हे डेली रुटीनवाल्या लेडीजसाठी खूप ठीक आहे, पण नेहमी कधीतरी येणाऱ्या बायकांसाठीही खूप आग्रह धरला जातो. कधी कधी माझे वादही होतात, पण ठीक आहे. मला माझे वडील म्हणायचे की त्यांच्याशी भांडत नको जाऊ, डेलीवाले डेली प्रवास करत असतात, तुम्ही एक दिवस जाऊन त्यांच्याशी वाद घालू नाही शकत. बदलापूरला जायला एवढा मोठा प्रवास असतो तर मी नेहमी टिफिन कॅरी करते, पण आज मला नाही खायला भेटला आहे. खूप रश होती, मी सांगितल्याप्रमाणे मला आज भरपूर लेट झाला आहे. आणि घराजवळ जायलासुद्धा शेअर ऑटो असतात, त्यासुद्धा पॅसेंजर भेटत नाही. ते शेअरिंगचे खूप वांदे आहेत, मीटरवर चालत नाही. आपल्याला वेस्टर्न लाईनचा काही इश्यू नाही आहे, पण इथे फार पैशांचं गडबड असते. आणि आता 20 रुपयेसुद्धा तिकीट केलेलं आहे, तरी पण एक पॅसेंजर मला भेटला आणि त्याच्यामुळे आम्ही 3 जणं ग्रुप करून निघून आलेलो आहे आणि फायनली घराजवळ पोचलो आहे. आता मला वाटतं 5 वाजायला आले असतील. आता नाश्ता करू का जेवू काय तेच कळत नाही आहे. आता आणलेला टिफिनच तिथे खाऊया, जाम भूक लागली. आई पण माझी वाट बघते, मला फोन केला होता. फायनली आता घराजवळ आले. पप्पा पण सकाळीच गावाला निघून गेले आहेत किरणसोबत, ते पण बाईकवरनं. आता आई एकटी घरी आहे, कदाचित वर्षासुद्धा संध्याकाळी यायला बसली आहे. पण मला एकटं राहायला खूप आवडतं बदलापूरला, कारण खरंच खूप शांतता क्लायमेट असतं, काऊच्यासारखं फिलिंग येतं मला. आणि जाम आता पोटामध्ये भूकही लागली आहे. पहिला जाऊन मी डबा खाणार आहे आणि गरम गरम समोसे खाणार आहे. आईला चहा बनवायला सांगितलाच आहे.
कधी एकदा मी घरात जाते आणि हातपाय तोंड धुते आणि समोस्यावर ताव मारते आणि नाश्त्यावर ताव मारते आणि भरपूर आईसोबत गप्पा मारते. कारण वडील नसल्यानंतर ना मला फार मजा येते आईशी गप्पा मारायला. आणि मला असं वाटतं I guess की वर्षासुद्धा संध्याकाळी येणार आहे, कारण आज सेकंड सॅटर्डे तर तिला बँकेमध्ये आज सुट्टी असणार आणि माझा बुद्धासुद्धा येणार आहे. आम्ही आल्यानंतर खूप मस्ती करणार आहे. बहिणीपेक्षा मला जास्त मस्ती करायला माझ्या बुद्धासोबत आवडतं. सो फायनली ती जवळ वेळ आलेली आहे. ट्रेनचा प्रवास खूप दुःखदायी आणि खूप थकवणारा असतो, पण जेव्हा आईच्या घराजवळ येते तेव्हा खरंच खूप बरं वाटतं. तर मंडळी नक्की मला शेअर करा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आणि आवडला का, आणि बदलापूर ईस्टला कात्रप शाळेजवळ कोण कोण राहतं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. त्यांना आताच माझ्याकडून खूप खूप नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद त्यांनी माझे हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि नक्की मला फॉलो करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी एन्जॉय करते. Bye bye.